सुरेखा टाले शेवाळे यांच्याकडून जिंतूर पाथरी मतदारसंघातील जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. जय भवानी, जय शिवाजी. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो. प्रिय जिंतूर पाथरी विधानसभा क्षेत्राच्या माझ्या माता भगिनींनो आणि बांधवांनो, शुभ दीपावली. हा सण आहे मायमाऊलीच्या ममतेचा आणि भगव्या रक्तातील धगधगत्या आत्मविश्वासाचा. या दिव्यांच्या रोषणाईत संकल्पाची ज्योत अखंड तेवो. अंधार, अन्याय आणि गरिबी कायमची दूर हो. कणखर निर्धार. जिथे जिथे जनतेवर संकट, तिथे सुरेखाची ढाल उभी राहील. जिथे जिथे विकासाची वाट, तिथे शिवसेनेचा मार्ग दिसेल. शक्ती आणि समृद्धी घेऊन तुमच्या दारात उभी राहते, तुमच्या हक्कासाठी लढण्याची तयारी घेऊन. माझे आवाहन, एकजुटीने एका विचाराने चला, आपल्या मायभूमीचा सन्मान करा. ही दिवाळी नवा उत्साह देईल, येणाऱ्या विजयाची ग्वाही देईल. तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला आरोग्य, यश आणि वैभवाच्या दीपावलीच्या शुभेच्छा. आपली नम्र आणि विश्वासू सेविका सौ सुरेखा टाले शेवाळे, उपजिल्हा प्रमुख, शिवसेना, जिंतूर पाथरी विधानसभा.
आजपासून सुरू होणाऱ्या दिवाळीच्या आपल्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी आपल्या सर्वांना आनंदाची, सुखाची, समृद्धीची आणि भरभराटीची जावो, ही ईश्वरचरणी प्रार्थना. आपल्या सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.